कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. लोटे गुरुकुल पुन्हा एकदा नव्या वादात. वर्गातील मॉनिटरचे विद्यार्थ्यांशी गैरवर्तन, नग्न फोटो व्हिडिओचा गैरवापर, ब्लॅकमेल करत व्यसनाधीन करण्याचे आरोप. सिंधुदुर्गात चोऱ्यांचे प्रमाण वाढले. कुडाळमध्ये दिवाळीत घरफोडी, लाखो रुपयांचा ऐवज लंपास, पोलिसांकडून तपास सुरू. कोकणामध्ये अवकाळी पाऊस, भात शेतीचे मोठे नुकसान. दिवाळीत शेतकरी संकटात, पुढील पावसाची धास्ती. आणि देवगडचा हापूस दिवाळीत दाखल, शिरसेकरांनी पाठवला पहिला पेटारा. वाशी मार्केटमध्ये आंब्याची धूम, मोसमी आंब्याच्या विक्रीचा शुभारंभ. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील लोटे येथील ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्त गुरुकुल पुन्हा एकदा एका गंभीर वादात सापडलेले आहे. या गुरुकुलातील एका वर्ग मॉनिटरवरती इतर विद्यार्थ्यांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी खेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा अल्पवयीन मॉनिटर काही विद्यार्थ्यांचे मोबाईलमध्ये नग्न फोटो आणि व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेल करत होता असा आरोप आहे. एवढेच नव्हे तर तो काही विद्यार्थ्यांना अंमली पदार्थांचे व्यसन करण्यासही भाग पाडत होता. एका विद्यार्थ्याच्या पालकांनी चंद्रकांत धोत्रे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार भारतीय न्याय संहिता अधिनियम 2023 अंतर्गत विविध कलमांखाली संबंधित मॉनिटरवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून याच गुरुकुलचे प्रमुख कोकरे महाराज यांच्यावरती विद्यार्थिनींच्या विनयभंगाचे 2 पोस्को गुन्हे दाखल झालेले असून ते सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. हे प्रकरण ताजे असतानाच रॅगिंग सारख्या या नव्या धक्कादायक प्रकाराने संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वेगाने सुरू आहे. आध्यात्मिक शिक्षण देणाऱ्या या संस्थेत अशा गंभीर घटना वारंवार घडत असल्याने गुरुकुलच्या कार्यपद्धतीवरती आणि सुरक्षिततेवरती गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. प्रशासनाकडून यावर कोणती कारवाई होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या चोऱ्यांच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. याच पार्श्वभूमीवरती कुडाळ शहरातून एक धक्कादायक चोरीची घटना समोर आलेली आहे. मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या कुडाळ शहरातील श्रीरामवाडी भागात राहणाऱ्या स्मिता पुरुषोत्तम तांडेल यांच्या घरातून हा ऐवज लंपास करण्यात आलेला आहे. ऐन दिवाळीच्या काळात मध्यरात्री 12:30 ते पहाटे 4च्या सुमारास चोरट्यांनी घरात प्रवेश केला. या घटनेत घरातील सोन्याच्या 2 पाटल्या, एक चांदीचे नाणे आणि महत्त्वाचे म्हणजे मंगळसूत्र असा एकूण 1,88,500 रुपयांचा ऐवज चोरून नेण्यात आला. या घटनेमुळे कुडाळ परिसरातील नागरिक भयभीत झालेले आहेत.
माहिती मिळताच कुडाळ पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पोलिसांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केले होते. त्यांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले असून या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. पोलीस लवकरच चोरट्यांना जेरबंद करतील अशी अपेक्षा आहे.
आणि झोपल्यानंतर 4 वाजता उठले मिस्टर जायला. ते म्हणाले मागचा दरवाजा उघडा आहे, तू उघडा ठेवलास का? तर म्हटलं मी नाही उघडा ठेवला. त्याच्यानंतर ते मी पुढच्या बाजूला तर पुढचाही दरवाजा उघडा होता आणि काच उघडी होती त्याची. त्याच्यानंतर मग मी माझं सोन्याचं मंगळसूत्र बघायला गेले, तर तिथे खात्री केली तर तिथे नव्हतं, पिशवी उचकली नव्हती.
खात्री केली.
त्याच्यानंतर मग वर मुलाला उठवायला गेले, मुलाला उठवायला गेल्यावर मुलगा आणि सून खाली आली.
नंतर नंतर
तर सुनेला सांगितलं का देवाऱ्यावर तर तू पाटल्या आहेत का बघ. तिने बघितलं तर ती डबीच तिथे नव्हती. नंतर मग आम्ही नाणं होतं त्याच्यात आणि पूजा केलेलं होतं.
ते नाणं एक चांदीचं,
आज म्हटलं घालायला लागणार म्हणून ठेवलेलं होतं, असं केलेले नाही.
अशी वस्तू चोरट्यांनी चोरून नेलेले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने जिल्ह्यामध्ये अक्षरशः थैमान घातलेले आहे. या पावसामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या भात शेतीचे मोठे नुकसान झालेले आहे. जिल्ह्यातील अनेक भागातील भात शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. शेतात कापणी करून ठेवलेले भातही भिजल्याने अक्षरशः सडून जाण्याच्या मार्गावरती आहे. कापणी झालेल्या भातासोबतच अजून सुमारे 30 ते 40% भात शेतीची कापणी बाकी आहे. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळवलेले आहे. दिवाळीचा सण घरात आनंदाने साजरा करण्याऐवजी शेतकरी आता आपल्या नुकसानीकडे पाहून हवालदिल झालेला आहे. हवामान खात्याने आणखी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. जर असाच पाऊस सुरू राहिला तर उर्वरित भात शेतीचीही मोठे नुकसान होईल आणि शेतकरी अधिक संकटात सापडतील. राज्य सरकारने या नुकसानीची दखल घेऊन तातडीने मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
भात शेती सर्व पाण्याखाली गेलेली आहे. अजून तसे पाहिले तर लोकांची 30% कापणी झालेली आहे. अजून 70% कापणी व्हायची आहे आणि सर्व शेती आता पाण्याखाली आहे. आणि दिवाळीत परत पाऊस चालू झाल्यामुळे शेतकऱ्याची कामं वाढत चालली. आता सर्व भात जमिनीखाली आहे, पाण्याखाली आहे.
तरी अजून किती जे भात आहे ती कापणी किती पूर्ण झाली असेल तुमच्या मते?
30% कापणी पुरी झाली आहे, अजून 70% लोकांचे बाकी आहेत.
भात पडलाय का किंवा
पडलं आहे.
मग याबाबत आता पाऊस अजून काही अंदाज दिलेला आहे,
अजून पाऊस नाही म्हटलं तरी लागेल शक्यता आहे
मग आणखी नुकसान होण्याची शक्यता आहे.
आणि नुकसान होण्याची शक्यता आहे.
तरी या सरकारने भात शेतीत नुकसान झाले त्यावर जरा पाहणी करावी.
रायगड जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या वेळी अचानक जोरदार पावसाने हजेरी लावली, ज्यामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. अलिबाग, पेण, पनवेल यासह जिल्ह्याच्या बहुतांश भागांमध्ये परतीच्या पावसाने चांगलीच दांडी मारली. दिवाळीचा उत्साह शिगेला पोचलेला असून खरेदीसाठी बाजारात आलेल्या नागरिकांची या अचानक आलेल्या पावसामुळे चांगलीच तारांबळ उडाली आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर लागणाऱ्या वस्तू, फुले, पणत्या आणि मिठाई विकणाऱ्या रस्त्यांवरील विक्रेत्यांना या पावसाचा मोठा फटका बसलाय. तात्काळ आपली दुकाने आवरून सुरक्षित ठिकाणी जाण्याची वेळ त्यांच्यावरती आली. बराच वेळ व्यवसाय बंद ठेवावा लागल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. खरेदीसाठी बाहेर पडलेल्या ग्राहकांनाही अनपेक्षितपणे भिजत घरी परतावे लागले. या परतीच्या पावसामुळे दिवाळीच्या उत्साहात काही प्रमाणामध्ये खंड पडलाय. हवामान विभागाने कोणताही अंदाज दिलेला नसताना सायंकाळच्या वेळेमध्ये बरसलेल्या या पावसाने रायगडकरांना काहीसे गारठून टाकले. अचानक आलेल्या या पावसाने अनेकांना अडचणींचा सामना करावा लागला, तर काही काळ वाहतुकीवरही परिणाम झाला. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती आंब्याच्या शौकीनांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दरवर्षी उन्हाळ्यात येणारा देवगडचा हापूस आंबा यंदा लवकरच बाजारामध्ये दाखल झालेला आहे. देवगड तालुक्यातील पडवणे येथील बागायतदार प्रकाश धोंडू शिरसेकर यांनी दिवाळीच्या निमित्ताने हापूस आंब्याची पहिली पेटी मुंबईतील वाशी APMC मार्केटमध्ये पाठवलेली आहे. या पेटीत तब्बल 6 डझन आंबे आहेत. फळ व्यापारी हर्षल जेजूरकर यांच्याकडे हा हापूस आंब्याचा आगमन झालेला आहे. लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्तावरती या आंब्यांचं खास पूजन करण्यात आलं. या पेटीमुळे यंदाच्या मोसमी हापूस आंब्यांच्या विक्रीचा उत्साहात प्रारंभ झालेला आहे. शिरसेकर यांच्या बागेतील काही झाडांना जुलै महिन्यातच आगाऊ मोहोर आला होता. त्यांनी या मोहराचे प्लास्टिक आवरणाने संरक्षण करत योग्य ती काळजी घेतली. फवारणी आणि परिश्रमामुळे या झाडांवरती सुमारे 5 पेट्या आंब्यांचे उत्पन्न झाले. त्यातील ही पहिली पेटी बाजारात पाठवण्यात आली. सध्या या आंब्याला अधिक भाव मिळत असला तरीही दिवाळीत हापूस आंब्याची चव चाखायला मिळणं हे खऱ्या अर्थाने आंब्यांच्या शौकीनांसाठी एक पर्वणीच ठरलं आहे.
आंब्याची पेटी प्रथमतः वाशी मार्केटमध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी 2025 साली ही आमच्याकडे आलेली आहे. नानाभाऊ जेजूरकर कंपनी या नावाने पाठवणारा प्रकाश शिरसेकर यांनी भरपूर अति मेहनतीने पावसामध्ये बाबा झाडांची निगा राखून, त्यांच्या मोहराची निगा राखून एवढं अप्रतिम उत्पन्न निर्माण केलेलं आहे, याची आपण प्रचिती बघतो. पूर्ण सीझनमध्ये आंबे जसे मॅच्युअर काढले जातात त्या पद्धतीची याची तोडणी आहे. आंबा एकदम परिपक्व आहे आणि एकदम चांगल्या प्रतीचा आहे.
किती माल आलेला आहे, काय?
ही मार्केटमधली ही प्रथमच पेटी आहे. अजूनपर्यंत 2025 मध्ये लक्ष्मीपूजनामध्ये ही पहिलीच पेटी आलेली आहे. याच्या आधी एवढं लवकर कधी क्रॉप आलेलं नव्हतं. हे प्रथमतः आहे आणि हे एकदम कमीत कमी क्रॉप आहे. याचा रेट पण त्याच पद्धतीत होणार आहे. 4 ते 5 पेट्या फक्त दिवाळीमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्याच्यानंतर त्याचा दर व्यवस्थित कळवला जातो.
आंबा प्रेमींना काय सांगाल?
हा,
आंबा प्रेमींना काय सांगाल?
आंबा प्रेमींना आता ह्या सुरुवातीला म्हणजे दिवाळीमध्ये हे फक्त आवाक्याच्या बाहेर आहे, थोडे बाजारभाव याचे जास्तीत जास्तच असणार आहेत. इतक्या लवकर काय खव्यांना मिळणार नाही. हे सीझन आउट ऑफ सीझनचा माल आहे हा, पण हा फक्त मेहनतीचा. प्रकाश शिरसेकर, त्यांची मुलं आदित्य आणि समीर यांनी एवढ्या मेहनतीने अतिउत्तम पीक काढलेलं आहे. ही सगळी आमच्या वयाची नवीन जनरेशनमधली मुलं आहेत आणि त्यांनी एकदम अति काय म्हणतात एकदम शास्त्रोक्त पद्धतीने उत्पन्न काढलेलं आहे. हे त्यांच्या मेहनतीचं चीज आहे, आपल्याला आज बघायला मिळतं.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकांचे लवकरच बिगुल वाजणार आहे. खेड तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे लक्ष वेधून घेणारा सुकिवली जिल्हा परिषद गट नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी म्हणजेच OBC साठी राखीव झालेला आहे. याच पार्श्वभूमीवरती घेरा रसाळगड गावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांनी सुकिवली गटातून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. धनगर समाजाचे असलेले आखाडे यांचा या गटात दांडगा जनसंपर्क आहे. त्यांनी आजवर अनेक समाजोपयोगी कामे केली असून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्राथमिक प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्या शांत स्वभावामुळे, गोड वाणीमुळे आणि विश्वासार्हतेमुळे सर्व समाजांमध्ये त्यांना आदराचे स्थान आहे. प्रशासकीय कामांचा अनुभव असलेले आखाडे यांनी राजकीय पाठबळ नसतानाही अनेक विकासाची कामे मार्गी लावलेली आहेत. यामुळे आपला माणूस अशी यांची ओळख निर्माण झालेली आहे. रामचंद्र आखाडे यांच्या उमेदवारीच्या इच्छेमुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये धनगर समाजासह सर्व OBC आणि विमुक्त जाती, भटक्या जमाती म्हणजेच VJNT बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. निवडणुकीत त्यांचे पारडे सध्या जड दिसत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश झालेला आहे. सुकिवली जिल्हा परिषद गटातील कळंबणी, वरवली, आस्थानसह विविध गावांतून अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी हॉटेल बिसू भरणे नाका येथे आयोजित कार्यक्रमात पक्षप्रवेश केला आहे. sharad pawar यांच्या नेतृत्वावरती विश्वास व्यक्त करत या सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. हा कार्यक्रम रत्नागिरी जिल्हाध्यक्ष श्री सुरेश बने आणि खेड तालुकाध्यक्ष श्री विनायक निकम यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. यावेळी अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी पक्ष सदस्यत्व स्वीकारले. विशेष म्हणजे कल्पेश गणपत जाधव कळंबणी खुर्द यांची खेड तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या पक्षप्रवेश सोहळ्याला खेड तालुकाध्यक्ष विनायक निकम, खेड शहराध्यक्ष प्रणव मापुसकर, जिल्हा महिला सरचिटणीस गीता घाणेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे सुकिवली गटात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठे बळ मिळाल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. पक्षाची ताकद आणखी वाढेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. बेलदार समाजाचे लढाऊ नेते आणि भाजप भटके विमुक्त आघाडीचे प्रदेश सरचिटणीस राजाभाऊ साळुंखे यांनी समाजाच्या सद्यस्थितीवरती प्रकाश टाकला आहे. त्यांनी आपल्या जीवनाची करुण कहाणी सांगताना माझी दगडाने नाळ पालात कापली गेली असे म्हटले, जे बेलदार समाजाच्या पूर्वापार भटकंतीचे आणि कष्टाचे प्रतीक आहे. आता मात्र हा समाज सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगती करत आहे. समाजातील 80% तरुण इंजिनियर झाले असून शासनाने त्यांना ठेकेदारीच्या कामामध्ये प्राधान्य द्यावे अशी मागणी राजाभाऊंनी केली आहे. विशेषतः पुरातत्व विभागाने गडकिल्ले घडवण्याच्या कामात बेलदार समाजाला मुख्य ठेकेदार म्हणून समाविष्ट करावे असे ते म्हणाले. बेलदार समाजाकडे आजही अर्धा टक्काही शेती नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे त्यांना शेतीचे दाखले मिळावेत अशी मागणीही करण्यात आली आहे. महायुती सरकार बेलदार समाजाच्या उन्नतीसाठी सकारात्मक असल्याचीही भावना राजाभाऊंनी यावेळी व्यक्त केली आहे. गेल्या 10 वर्षात शिक्षण, संघटन आणि रोजगारासाठी मिळालेल्या मदतीमुळे समाज मुख्य प्रवाहात येऊ लागल्याचे समाधान त्यांनी व्यक्त केले आहे. तरुणांनी आई वडिलांची सेवा करावी आणि एकत्रित कुटुंब पद्धतीने समाजाची सेवा करावी असाही सल्ला त्यांनी दिलाय.
शेती कसं, जे मोजकी लोकं जी होती त्यांच्याकडेच, एखादे 4-5 लोकांकडे जर शेती असली तर असली, तर शेती अशी कोणाकडेच नाही. घरच नव्हतं, घरासाठी जागा नव्हती तर शेती येणार कुठून? आणि आता ज्या पद्धतीने आम्ही शासनाकडे सांगतो की बाबा आम्हाला शेतीचे दाखले द्या, जेणेकरून आता येण्या ह्याच्यातून जागा घेतील कुठेतरी. आणि हा म्हणजे टक्का जर टक्केवारीच्या बाबतीत केला तर अर्धा टक्का पण शेती कोणाकडे नाही आहे आमच्या समाजात. आज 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 आपण विचार जर केला, दगडफोडा धंदा आमच्या तीनच समाज होता, पात्रोड समाज, वडर समाज आणि बेलदार समाज. पण आज तेही अलिप्त झालेले आहेत. पुरातत्व खात्याची जी अटी शर्ती आहेत तिथे बलाढ्य कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि आज समाज त्या कामापासून वंचित आहे. जर गडकिल्ले आम्ही घडवले, दगडफोडा धंदा आमचा होता, तर आमचं प्राधान्य शासनाला सांगणं आहे की जे गडकिल्ले घडवण्याच्या ज्या हातभार लागलेला आहे ज्या समाजाचा, त्यांना प्राधान्याने याच्यात प्राधान्य देण्यात यावं. आणि जी कामं आहेत पुरातत्व खात्यामार्फत तिथं अट अशी टाकण्यात यावी की बाबा पहिले ह्या समाजाला प्राधान्य देण्यात यावं, नंतर इतर समाजाला. आमची तेवढीच मागणी आहे. माझा जन्म मार्च महिन्यामध्ये झाला, म्हणजे होळीच्या महिन्यात झाला असं मला आईने सांगितलं. एका बांधाच्या साईडला जन्म झाला आणि अचानक त्यावेळेस पाऊस आलेला होता. त्या बांधाच्या तिथे दगडांनी नाळ कापण्यात आली. माझं असं म्हणणं आहे तरुण तरुणाईला, तुम्ही आईबापाची जाण विसरू नका, आईबापाची सेवा करा.
आणि आईबापांनी जे आपल्या संस्कार घडवले त्याच पद्धतीने समाजाने पुढं जावं आणि एकत्रित कुटुंबात राहावं, एवढीच माझी समाजाला सांगणं आहे. माझं तरुणांना सांगणं आहे की आपण संघटन वाढवलं पाहिजे. गावागावात आपल्या स्तरावर आपल्या समाजाच्या जे काही आपली मंडळी आहेत त्यांच्यात एकत्र बसून आपण संघटन वाढवून एक मोठं संघटन तयार करून तरुणांना तरुणींना आपण सगळ्यांना वाव दिला पाहिजे असं माझं मत आहे.
मुरुड येथील 113 वर्षांपूर्वीची अंजुमन इस्लाम जंजिरा संस्थेतील अंतर्गत वाद अखेर संपुष्टात आलेले आहे. तब्बल 11 वर्षानंतर पार पडलेल्या संस्थेच्या निवडणुकीनंतरही जुन्या सदस्यांकडून कामात हस्तक्षेप होत असल्याची तक्रार होती. मात्र आता वक्फ बोर्डने संस्थेच्या नवनिर्वाचित कार्यकारिणी समितीला कामकाज सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. या नव्या कार्यकारिणीतील सदस्यांनी माजी सदस्यांच्या हस्तक्षेपाविरोधात वक्फ बोर्डाकडे रितसर तक्रार केली होती. या प्रकरणाच्या चौकशी दरम्यान रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांनी वरिष्ठ अधिकारी आणि वक्फ बोर्डाकडे पाठपुरावा केला. त्यांच्या मध्यस्थीमुळेच या प्रकरणी लवकरात लवकर निर्णय घेण्यास मदत झाली. आता वक्फ बोर्डाने पत्र पाठवून नवीन कार्यकारिणी समितीला कामकाज सुरू करण्यास हिरवे झेंडे दिले आहेत. त्यामुळे संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी जमीर नाझिरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिलेल्या लढ्याला अखेर यश मिळालेले आहे. नवनिर्वाचित सदस्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून यामुळे संस्थेचे शैक्षणिक कामकाज आता सुरळीतपणे सुरू होण्याचे मार्ग मोकळे झालेले आहेत. अंजुमन इस्लाम जंजिरा ही संस्था कोकणात 5 मुख्य केंद्र चालवते. त्यापैकी मुरुड येथील कार्यालय मुख्य आहे. हा निर्णय संस्थेच्या विकासासाठी महत्त्वाचा ठरणार आहे.
अंजुमन इस्लाम जंजिरा मुरुड ही आमची संस्था गेले 117 वर्ष जुनी आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक 3 वर्षांमध्ये निवडणुका घ्यायचा असा आम्हाला घटनेने एक अधिकार दिलेला आहे. आमची जी संस्था आहे ती 2014ला एक निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यानंतर कुठलीही निवडणुका झाल्या नाही. गेल्या 8 वर्षापासनं हे तेच जे जुनी कमिटी तीच याच्यामध्ये करत होते, म्हणून आम्ही एक सर्व उठाव घेतला होता. त्या उठावाला आम्हाला यश भेटला आणि कुठेतरी निवडणुका लागल्या. स्वतः वक्फकडे गेलो आणि वक्फ बोर्डनी CEO साहेबांनी जो आम्हाला आता आदेश दिला आहे तो एक आदेश आहे आणि सरळ म्हणजे आम्ही एवढा लढा लढला, त्याच्यामध्ये सर्व असा दिलेला की हा जो पत्र आहे त्याच्यात तो पत्र तो अधिकार नसताना तो पत्र दिला, त्याला वक्फ बोर्डनी तो रद्द केलेला आहे. आणि ह्या ऑर्डरमध्ये तो रद्द केल्यानंतर याच्यामध्ये असा लिहिलेला आहे की जी नवीन कमिटी जी निवडून आलेली कमिटी आहे ती निवडून आलेली कमिटी याच्यामध्ये आता याच्या पुढे सर्व कारवाई करेल असा आदेश पत्र आम्हाला दिलेला आहे वक्फनी. आणि आता ह्या आमचे लढ्याला यश भेटलेलं आहे. ते सर्वांचे वतीने आणि खासदार साहेबांच्या वतीने आम्हाला जे एवढा चांगला प्रतिसाद भेटला आणि आम्हाला हा कुठेतरी एक एक आदेश भेटला आणि हा आदेश भेटल्यानंतर आम्ही इथे जिंकलो. आणि ह्याला म्हणतात आमच्या याच्यामध्ये ये ओरिजिनल ऑर्डर, ये ओरिजिनल ऑर्डर जो है ये हमको जीत है और ये जीत पूरे कौम की है आणि आमची सर्वांची आहे. म्हणून आम्ही याच्यामध्ये वक्फनी दिलेल्या आदेशाला याचे करू हे करून आम्ही याच्या पुढे आम्ही काम करणार आहोत.
खेड तालुक्यातील मुर्डे गावात दिवाळीच्या निमित्ताने पारंपरिक दिवा चढवणे विधी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झालाय. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा विधिवत रीतिरिवाजांनुसार पार पडलाय. सकाळी मंगल स्नानानंतर गावातील मानकरी आणि ग्रामस्थ पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये देवस्थानात दर्शनासाठी एकत्र आले. पुजाऱ्यांनी मंत्रोच्चारात पूजा अर्चा करून देवतेला दिवाळीचा पहिला दिवा अर्पण केलाय. या पारंपरिक विधीमध्ये ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मंडळे तसेच गावाबाहेर राहणारे मुर्डेकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भाविकांनी दिव्यांच्या प्रकाशात देवस्थान परिसर उजळून टाकला, ज्यामुळे सारा परिसर तेजाने न्हावून निघाला. गावाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या मते हा विधी त्यांच्या परंपरेचा आत्मा असून यातून एकता आणि संस्कृतीचा प्रत्यय येतो. या विधीने मुर्डे गावात दिवाळी सणाची अधिकृत सुरुवात झाल्याचे मानले जाते. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. दिवाळीच्या तेजोमय वातावरणात पनवेलमधून एक आनंदाची बातमी. दिवाळीचा पहिला दिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी हे प्रेरणादायी घोषवाक्य घेऊन पनवेलमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक दीपोत्सवाने उजळून निघाला आहे. केदार भगत मित्र परिवाराच्या वतीने या भव्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते या दीपोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर पणत्या आणि दिव्यांच्या रोषणाईने परिसर लखलखून निघाला होता. दरवर्षी केदार भगत मित्र परिवार हा स्तुत्य उपक्रम राबवतो, ज्यामुळे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतींना वंदन केले जाते. या दीपोत्सवाला पनवेल शहरातील अनेक मान्यवरांनी आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहात हजेरी लावली. या प्रकाशमय सोहळ्याने शहरात एक सकारात्मक आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. आपल्या राजांना वंदन करत दिवाळी साजरी करण्याचा हा एक अनोखा आणि प्रेरणादायी प्रयत्न आहे. पेण तालुक्यातील शेलघर येथे यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था आणि रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिमागदार दिवाळी पहाट आणि पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय जोमा नारायण घरत सामाजिक मंदिरात आयोजित या कार्यक्रमाला कामगार नेते महेंद्र शेठ घरत आणि त्यांच्या पत्नी शुभांगी घरत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या दिवाळी पहाट कार्यक्रमात गायकांनी आपली बहारदार गाणी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सुमधुर गीतांच्या मैफिलीने दिवाळी पहाटेचा उत्साह द्विगुणित झाला. लास्ट स्टॉप खांदा या मराठी चित्रपटातील कलाकारही या सोहळ्याला उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली. यावेळी कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी पत्रकारांच्या कामाचे कौतुक केले आणि त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला मित्रमंडळी आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपली गरज आहे आणि आवर्जून मराठी चित्रपटात तुमच्या आजूबाजूला एवढे थिएटर्स आहेत तर मराठी चित्रपट पाहिलं पाहिजे. तुम्ही जात नाही पाहायला म्हणून मग थिएटर मिळत नाही आपल्याला. आपण ठरवलं पाहिजे की आठवड्याला एका तरी मराठी पिक्चर बघू, जास्त खर्च नाही आहे. बाकी तर TV बघून डोले सगळ्यांना चष्मे लागले, बरेचसे रचनाचा चष्मा पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आला. पण या TVच्या डेली सोपमध्ये हास्य जत्रा तुम्ही सगळ्यात चांगला, म्हणजे हास्य जत्रा ज्यांनी पाहिला त्याला किती टेन्शन, या बायकांतर उकायला पाकायला करण्यापेक्षा ते ऐका, त्याच्यामध्ये एकदम चांगला वर्णन असतंय. शुभांगी सांगते कुणावर बोलू नका नेहमी, तो सांगतो तुम्हाला का हास्य जत्रेत गेला तर बायकांची भांडणं नाही, घरातली भांडणं नाही, सासू सासऱ्याची भांडणं नाही, सगळं तुम्ही विसरून जाल. तर त्याच्यासारखं आपण काम केलं पाहिजे.
सिनेमा लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना रिलेट होणार आहे, कारण आयुष्यात एकदा तरी आपण प्रेम केलेलं असतं, लग्न दुसऱ्याशी झालेलं असलं तरी. <laughs> तर तुम्ही सिनेमा बघायला गेलात ना तर तुम्हाला जुन्या आठवणी आठवतील, थोड्याशा गुदगुल्या होतील, अरे हो रे मी तेव्हा बोललं पाहिजे होतं असं काहीतरी वाटेल, अरे हो मी बोललो पण जरा महागात पडलं असं पण वाटेल. तर सगळ्या भावना येतील. तुम्ही फक्त थिएटरमध्ये या, मनोरंजनाची गॅरंटी आम्हा सगळ्यांची आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आम्ही तुमची लेकरं म्हणून तुमच्याकडे आत्ता आलो आहोत, तुम्ही आई वडील समजून आम्हाला आशीर्वाद द्या आणि हाच आशीर्वाद जर थिएटरमध्ये दिसला, जशी आज इकडे गर्दी आहे, तर आमच्या आयुष्याचं सोनं होईल असं आम्हाला वाटतंय.
तर आमचा चित्रपट लास्ट स्टॉप खांदा येत्या 21 नोव्हेंबरला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात रिलीज होतोय. आणि जसं की सरांनी सांगितलं की आपण मराठी चित्रपटांना पाठिंबा दिला पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी जाऊन नक्की हा चित्रपट चित्रपटगृहात पहा. आम्ही असं म्हणतो की ही प्रत्येकाच्या प्रेमाची गोष्ट आहे, कारण मला असं वाटतं की प्रेम ही जगातली सगळ्यात सुंदर भावना आहे आणि सगळ्यांनी कधी ना कधीतरी प्रेम केलेलंच असतं आपल्या आयुष्यामध्ये, हो की नाही? तर तुम्हाला चित्रपट पाहताना कम्प्लिटली सगळ्या फिलिंग्स तुम्हाला अनुभवायला मिळते. तुम्ही खुश व्हाल, तुम्ही खळखळून हसाल, तुम्हाला इमोशनल फील होईल, तुम्हाला नॉस्टॅल्जिया फील होईल, कदाचित कुणाची तरी आठवण येईल. सो हे सगळं अनुभवायचं असेल तर तुम्ही जरूर हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहिला पाहिजे. 21 नोव्हेंबरला हा रिलीज होतोय आणि तुम्ही नक्की जाऊन पहा. कदाचित तुम्हाला तुमची गोष्ट मोठ्या पडद्यावर पाहायला मिळेल.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.